इंदापुरात ऊस दरासाठी आंदोलन करणाऱ्या राजू शेट्टी यांच्यासह 1,500 कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात. पाण्याअभावी परळी औष्णिक केंद्र बंद पडण्याची शक्यता, ऊर्जामंत्री राजेश टोपे यांचे संकेत. 2G स्पेक्ट्रमच्या लिलावाच्या पुनर्प्रक्रियेला आजपासून सुरुवात. लिलावातून सरकारला 40,000 कोटी रुपये मिळण्याची शक्यता. इंदापूरमध्ये मागील 6 दिवसांपासून आंदोलन करणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांच्यासह 1,500 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांना अज्ञातस्थळी रवाना करण्यात आलंय. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि बडे राजकारणी आज इंदापुरात येणार आहेत. या पार्श्वभूमीवर ही धरपकड सुरू करण्यात आली आहे. पाण्याअभावी परळी औष्णिक केंद्र ठप्प पडण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्याचे ऊर्जामंत्री राजेश टोपे यांनी तसे संकेत दिले आहेत. परळी औष्णिक केंद्राला पाणी देणं आवश्यक असून ते न मिळाल्यास हा प्रकल्प तीव्र पाणी टंचाईमुळे एप्रिल मे महिन्याच्या दरम्यान दुर्दैवाने थांबावा लागेल, असं राजेश टोपे यांनी जालन्यात म्हटलंय. 2G स्पेक्ट्रमच्या लिलावाच्या पुनर्प्रक्रियेला आजपासून दिल्लीत सुरुवात होणार आहे. युपीएच्या काळात देशातला सर्वात मोठा असलेला 2G घोटाळा उघडकीस आला. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये सुप्रीम कोर्टाने 8 कंपन्यांचे 122 परवाने रद्द केले होते. आता त्याच्याच लिलावाची पुनर्प्रक्रिया होतीये. यातून सरकारला 40,000 कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. आपल्या गावातल्या अस्वच्छतेकडे दुर्लक्ष करणाऱ्या व्यासपीठावरील नेत्यांची मला लाज वाटते, अशा शब्दात राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी पक्षाच्याच नेत्यांना सुनावलं. लक्ष्मणराव ढोबळेंचं गाव स्वच्छ नसल्यानं ते मला याविषयी बोलू शकत नाहीत असं म्हणत माझं गाव येऊन बघा असा टोलाही अजितदादांनी यावेळी हाणला.